माहिती आहे. ज्या दिवशी कोणी अगदी सुका डायरेक्ट बुवांनी छोट्यातल्या छोट्या कलाकाराने जरी, त्यांना मी छोटा नाही म्हणत, पण छोट्यातल्या छोट्याने जरी दिला तरी त्याचा रंगमंचावर येऊन सत्कार करेन मी, असं मी सांगितलं. म्हणून माझ्या प्रश्नाचं उत्तर मला माहिती आहे, मी खूप सांगतो आवर्जून. आणि म्हणून शायरांना म्हणायचं आहे, लगा इथेच लाव चारीच्या जिंदगी बुवाला चाली मुद्दाम देतोय. आता चाली काय सगळे, आता पहिलीतलं पोरग बोलतोय, माझा पोरगा पण म्हणतो पप्पाना गणपती आणला. त्यामुळे चाली मोठं नाही तोडणं, विषयाला विषय देणं सगळ्यात मोठं महत्वाचं आहे. म्हणून मी मुद्दा बुवान आपला देतोय. झाला ना, झाला ना. अरे सामना हा सामना आज खेळूया सामना. वा तुमचा आणि माझा आहे सामना, खेळूया सामना खऱ्या नीतीचा, अहो हवा जातीचा, खऱ्या नीतीचा हवा जातीचा. तुकाराम महाराजांची वाक्य आहेत, माझं नाही. तुका म्हणे येते पाहिजे जातीचे, येरा गाबाळ्याचे काम नाही, बुवांची जात काढायची नाही, आओ आपल्याला बोलायचं नाही त्याविषयी. मग खऱ्या नीतीचा हवा जातीचा, अहो येरा गबाळ्याचे नाही कामना, सामना खेळूया सामना, सामना खेळूया सामना, सामना खेळूया सामना, सामना खेळूया सामना. हो खऱ्या नीतीचा हवा जातीचा, येरा गबाळ्याचे नाही कामना, सामना खेळूया सामना, सामना खेळूया सामना. चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण, उपनिषदेही थकले शोधून ते स्थान. निर्गुण गा सांगा त्याचे नाव, सांगावे सभेला त्याचे धामना. ओ सामना खेळूया सामना. नाही तर म्हणतील यांच्याकडे गाणी नाहीत पूर्ण, म्हणून मी ऐकवतो, तेवढा वेळ नाही म्हणून. फुल एक पाहिले मी निर्गुण गाव, तीन पाकळ्या होत्या याला, सांगा त्यांची नाव किंवा फोडा त्यांची नाव, करू नका घाय जोडीला सचिन हाय, रहा उत्तरावर आपल्या ठामना. अव सामना खेळूया सामना. पहिल्या फेरीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि पहिली फेरी तुमच्या आशीर्वादाने संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.